नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सी कडनं राज्यसेवा ह्या पदाची जाहिरात येते आणि या राज्यसेवेच्या पदामध्ये गट अ आणि गट ब ची पद आहे. त्यापैकी एक महत्वाचं पद वर्दीतलं पद गट अ चं पद आहे DYSP, अर्थात याला शहरी भागामध्ये ACP पण म्हणून ओळख आहे, किंवा तुम्ही ग्रामीण भागात तहसील लेवलला तालुका लेवलला गेला तर उपविभागीय अधिकारी एस डी ओ पण म्हणतात त्याला. तर ह्या पदाबद्दल थोडक्यात माहिती आपण घेऊया. ज्या पदाला मराठीमध्ये आपण म्हणतो पोलीस उपअधीक्षक, पोलीस उपअधीक्षक असं म्हणतो आपण. Okay, DYSP deputy superintendent of police आणि ACP म्हणजे असिस्टंट कमिशनर ऑफ पोलीस, म्हणजे सारखंच पद आहे, गट अ चं पद आहे. ह्या पदाबद्दल माहिती घेऊया आपण. आणि ह्या पदाबद्दल माहिती घेताना याची शैक्षणिक पात्रता, तुम्हाला जर एक्झाम द्यायची असेल तर पात्रता काय असते, वयोमर्यादा काय आहे, शारीरिक पात्रता काय, कामाचं स्वरूप कसं असतं, नियुक्तीचं ठिकाण, पगार, पदोन्नती, परीक्षा पद्धत आणि निवड पद्धत कशी असते, थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. आता मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छितो की Ignite अकॅडमीकडनं तुम्हाला UPSC आणि MPSC चे जे एक्झाम्स असतात त्या एक्झामचे मार्गदर्शनच्या बॅचेस लॉन्च झालेल्या आहेत. या बॅचेसबद्दल माहिती तुम्हाला घ्यायची असेल तर Ignite अकॅडमीच्या अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा ह्या नंबरला कॉल करा, आमचे एक्सपर्ट तुम्हाला नक्की याबद्दल माहिती देतील. आता यामध्ये पहिला मुद्दा लक्षात घ्या की ही जी पद आहे DYSPचं, ह्या कामाची जबाबदारी काय असते. त्यात पहिलं बघा, उपविभागीय कायदा व सुव्यवस्था राखणे, म्हणजे यांची बदली जेव्हा तहसील लेव्हलला असते तर आपण उपविभागीय अधिकारी म्हणतो, तर, तर त्यांचं कायदा आणि सुव्यवस्था राखणे हा महत्त्वाचा रोल आहे. गंभीर गुन्ह्याची चौकशी व नियंत्रण, पोलीस ठाण्यावर नियंत्रण देखरेख ठेवणे, जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाचे पालन करणे आणि मोठ्या घटनांमध्ये पोलीस दलाचे नेतृत्व करण्याचं काम असतं. यांची पोस्टिंग कुठे होते तर यांची पोस्टिंग बघा, उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून तहसील लेवलला ग्रामीण भागामध्ये होते. शहरी भागांमध्ये, नंतर जिल्हा प्रमुख मुख्यालयामध्ये विशेष पथके आणि गुन्हे शाखा इत्यादीमध्ये यांची पोस्टिंग होऊ शकते. यांची पोस्टिंग महाराष्ट्रातील कोणत्याही पोलीस स्टेशनला म्हणजे कोणत्याही तहसील किंवा शहरी स्टेशनला तुमची होऊ शकते, लक्षात घ्या. त्यानंतर DYSPचं वेतन श्रेणी, नियुक्ती आणि पदोन्नती आपण थोडक्यात बघितलं तर यामध्ये त्यांना वेतन श्रेणी जी आहे ती छप्पन हजार सहाशे पासून एक लाख सत्याहत्तर हजार सातशे पर्यंत आहे. लेवल एस ट्वेंटीची आहे, सातव्या वे वेतन आयोगानुसार आहे. ग्रेड पे जर आपण बघितलं तर पाच हजार चारशे सेवन्थ सी पी सी आहे. हातात पगार साधारणतः किती येतो, जरा जरा जनरली सगळ्यांचा हा प्रश्न असतो, तर साधारणतः पंच्याहत्तर हजार plus D A D A H R A हा प्रत्येक ठिकाणी शहरी भागात वेगवेगळा असतो, तो ॲड केला तर प्लस पण होऊ शकतो. सो पंच्याहत्तर हजार मिनिमम तुमचे हातात पैसे येतात. आणि सुविधा बघितल्या तर शासकीय निवास असतो, वाहन असतं, सुरक्षा असते आणि अन्य भत्ते सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे वर्दीतली पोस्ट आहे, DYSPची पोस्ट आहे, खूप चांगल्या सवलती काय म्हणूया आपण सरकारच्या ह्या पोस्टला मिळत असतात. त्यानंतर प्रमोशन जर बघितलं तर DYSP म्हणून तुम्ही जेव्हा जॉईन होता त्याला आपण ॲडिशनल सुपरिटेंडंट ऑफ पोलीस म्हणतो. D Y S पीच्या पुढे ॲडिशनल एस पी होतात तुम्ही. त्यानंतर ॲडिशनल एस पी नंतर एस पी पण लेवलला तुम्ही जाऊ शकतात. ज्याला आपण एस पी म्हटलं की प्रत्येकांना I P S आठवतो बघा, इंडियन पोलीस सर्व्हिसेस, ह्या पदापर्यंत तुम्ही जाऊ शकतात. त्याच्यानंतर तुम्ही विभागीय लेवलला विभागीय लेवलला एक्झाम्स असतात, त्यामार्फत तुमची कामं चांगली आहेत, तुमचे शौर्य पदकं तुम्ही घेतलेले आहेत, तुमचं मेरिट चांगलं आहे, हे सगळ्यांचा विचार करता पुढे पण तुमचं प्रमोशन होतं. मग पुढे कुठे कुठे होऊ शकतं? D I G, deputy inspector of general, D I जीपासून I G inspector of general, I G A D G P, त्यानंतर A D G P, director general of police. आता इथपर्यंत जायला खूप कालावधी लागतो, खूप मेहनत लागते, विभागीय लेवलच्या एक्झाम पण लागतात. पण ॲटलिस्ट तुम्ही जर D Y S P म्हणून जॉईन झालात तर कदाचित तुम्ही जे रिटायरमेंट जनरल तुम्ही घ्याल, जे साधं सिम्पल एक्झाम वगैरे न देता, तर तुम्ही एस पी म्हणून रिटायरमेंट घेऊ शकतात किंवा त्याच्या पुढे पण जाऊ शकता. डिपेंड बऱ्याचशा गोष्टी आहे, तुमच्या जागा व्हॅकंट आहे का, पदोन्नतीच्या नुसार तुम्ही बिंदू नामावली अवेलेबल आहे का, ते गोष्टी मॅटर करतात. बघा, एम पी एस सी मार्फत निवड झालेला D Y S P अधिकारी I P S मध्येही प्रमोशनद्वारे पोहोचू शकतो. म्हणजे I P S लेवलला पण तुम्ही जाऊ शकता प्रमोशनद्वारे, लक्षात घ्या. आता याबद्दल थोडक्यात तुम्हाला दोन हजार पंचवीसची एक जाहिरात दाखवतो. ही जाहिरात आली दोन हजार पंचवीसची फॉर्म भरण्याची. सामान्य प्रशासन विभागाची जाहिरात असते जनरल यासाठी, आणि त्यामध्ये संवर्ग आहे राज्यसेवेचा. यामध्ये या वर्षीची ॲड आली, गट अ चं पद आहे, एकशे सत्तावीस पदं आली, त्याच्यामध्ये पण D Y S P पद बघूया आपण थोडक्यामध्ये. यामध्ये तुम्हाला मी आत्ता सांगितल्याप्रमाणे पोलीस उपअधीक्षक किंवा सहाय्यक पोलीस आयुक्त ज्याला आपण ए सी पी म्हणतो, ग्रेड पे एस ट्वेंटीचा मी तुम्हाला आत्ता सांगितलं, महाराष्ट्रात कुठे तुमची बदली होऊ शकते आणि तुम्ही एस पी लेवलपर्यंत प्रमोशन घेऊ शकतात. आता D Y S P होण्यासाठी पात्रता काय लागते? तीन महत्त्वाचे मुद्दे आहेत. पहिलं म्हणजे तुमचं शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा आणि शारीरिक पात्रता. त्यात पहिलं बघूया आपण शिक्षण काय लागतं तुम्हाला. तर D Y S P होण्यासाठी एक्झामचा फॉर्म भरायचा असेल तर कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी तुमच्याकडे असते तर तुम्ही फॉर्म भरू शकतात, किंवा त्याच्याशी समतुल्य अर्हता असणारी डिग्री तुमच्याकडे असेल. डिग्री कशी असेल, रडत खडत केली असेल, गॅप घेऊन केली असेल, अगदी एक्सटर्नली केली असेल, वाय सी एममधून, इग्नोमधून, किंवा फेल होत केली असेल, एटीकेटी बसून केली असेल तरी चालतंय, काही प्रॉब्लेम नाही आहे. तुमच्या डिग्रीचे मार्क्स आणि तुमच्या इथे सिलेक्शनच्या मार्क्स याचा काही संबंध नाही. इथे तुमची सेपरेट एक्झाम होते, त्या एक्झाममध्ये जो स्कोअर पडतो त्या आधारे तुमचं डायरेक्टली सिलेक्शन होतं. सो ग्रॅज्युएट विद्यार्थी, एनी ग्रॅज्युएट विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. वयोमर्यादा बघा, तुम्हाला ह्या पदासाठी वयोमर्यादा त्यांनी दिली आहे एकोणावीस वर्षापासून अडतीस वर्षापर्यंत ओपनचा फॉर्म भरू शकतो आणि कॅटेगरीसाठी त्रेचाळीस वर्षापर्यंत सूट आहे. बाकी इतरांना सुद्धा पंचेचाळीस त्रेचाळीस पर्यंत सूट आहे, फक्त दिव्यांग उमेदवार ह्या पदासाठी पात्र नसणार आहे. त्यानंतर शारीरिक पात्रता लागू आहे का याला, तर यस लागू आहे. तुम्ही दोन हजार पंचवीसचे ॲड बघू शकता. पोलीस उपअधीक्षक किंवा ह्या पदासाठी साधारणतः पुरुषांसाठी बघा एकशे पासष्ट सेंटीमीटर हाईट लागते, छाती न फुगवता चौऱ्याऐंशी प्लस कमीत कमी लागेल, चौऱ्याऐंशी प्लस चालेल, जी पण तुमची छाती असेल चौऱ्याऐंशी प्लस चालेल आणि नंतर ती पाच सेंटीमीटर वाढणारी असावी लागेल. आणि महिला उमेदवारांसाठी एकच शारीरिक अर्हता एकशे सत्तावन्न सेंटीमीटर तुमची हाईट असणं गरजेचं आहे.
आरक्षण लागू असेल का आणि कुणाला असेल तर बघा एक ॲड तुमच्या समोर ठेवली, पोलीस उपअधीक्षक ही ॲड आहे, एक्केचाळीस पदांची जी ॲड आहे, गट अ चं पद आहे. यासाठी तुम्हाला बघा आरक्षण कसं असतं, एस सी असतं, एस टी असतं, एन टी अ ब क आणि ड असतं, त्यानंतर एस ओबीसी असतं, ओबीसी नंतर एस बी सी असतं, त्यानंतर ई डब्ल्यू एस पण आहे, त्यानंतर ह्या टोटल आणि ओपनच्या पण आहे. आणि ह्या वर्षी ॲडमध्ये हे पद नसल्यामुळे एस सी बी सी सुद्धा तुम्हाला इथे आरक्षण असणार आहे. हे झालं उभं आरक्षण या पदांसाठी. त्यानंतर आडवं आरक्षण तुम्ही बघू शकता, सर्वसाधारण ज्याला जनरल म्हणतो, वुमन रिझर्वेशन पण असतं, खेळाडूंसाठी पण जागा असतात, दिव्यांगांना इथे अपात्र ते फॉर्म भरू शकत नाही, अनाथांना पण जागा असतात. सो चार समांतर आरक्षण आहे आणि उभे ॲज it is तुमच्या ज्या कास्टनुसार तुम्ही इथे फॉर्म भरू शकतात. त्यानंतर फॉर्म फी दरवर्षी पूर्व आणि मुख्यची वेगवेगळी असते. साधारणतः तुम्हाला पूर्व परीक्षेचा फॉर्म भरायचा असेल तर पाचशे चौवेचाळीस ओपनसाठी आहे, कॅटेगरीला तीनशे चौवेचाळीस फी असते आणि मुख्यला गेला तर मुख्याची फी भरावी लागते. आता DYSP परीक्षा पद्धत कशी असते, एक शारीरिक जनरली पात्रता आपण बघितली, मग यामध्ये परीक्षा पद्धत कशी की मला एक्झाम द्यायची, आतापासून तयारी करावी का? अगदी काही मुलं राज्यसेवेचा अभ्यास करताना बारावी नंतर लगेच तयारीला लागतात, म्हणजे फर्स्ट इयरला असतानाच तयारी लागतात, तीन वर्षात चांगला अभ्यास होतो किंवा लास्ट इयरला असताना ॲपियर विद्यार्थी सुद्धा इथे फॉर्म भरू शकतो. म्हणजे परीक्षा पद्धत कशी आहे, पूर्वपरीक्षा असते चारशे मार्कांची, मुख्य परीक्षा सतराशे पन्नास मार्काची, मुलाखत दोनशे पंच्याहत्तरची आणि फायनल तुमचं जे सिलेक्शन होतं ते मुख्य आणि मुलाखतीचे मार्क मिळून असे दोन हजार पंचवीस मार्कांवरती फायनल सिलेक्शन होतं. पूर्वपरीक्षेचे मार्क हे फक्त चाळणी परीक्षेचे मार्क आहे, याचे फायनलमध्ये काउंट केले जात नाही. आपण बघूया वन बाय वन पूर्वपरीक्षा कशी असते. पूर्वपरीक्षा बघा लेखी चारशे गुणांची असते, एम सी क्यू पॅटर्न आहे. पेपर वन जो असतो तो दोनशे गुणांचा असतो, पदवी लेवलचा दर्जा आहे, मराठी इंग्लिश दोन्ही माध्यममध्ये क्वेश्चन पेपर आहे, दोन तासात सोडवायचा एम सी क्यू पॅटर्न आहे, मल्टिपल चॉईस क्वेश्चन पेपर आहे. दुसरा जो पेपर आहे तो आहे दोनशे मार्काचा, मात्र हा क्वालिफाईंग नेचरचा आहे. या पेपरमध्ये तुम्हाला कमीत कमी तेहतीस टक्के मार्क पाडावेच लागतात. बघा तुम्ही ही एक्झाम देताना फॉर्म भरल्यानंतर हे दोन्ही पेपर एकाच दिवशी असतात, पण पेपर दिल्यानंतर पेपर चेक करताना दुसरा पेपर पहिले चेक केला जातो. ह्या दुसऱ्या पेपरला जर तुम्हाला तेहतीस टक्के म्हणजे दोनशेचे तेहतीस म्हणजे सहासष्ट कमीत कमी मार्क असेल तर आणि तरच तुमचा पहिला पेपर चेक करून तुमचा विचार मेरिटसाठी केला जातो, अन्यथा तुमचा पहिला पेपर चेकही होत नाही, लक्षात घ्या. दुसरा पेपर क्वालिफाईंग ज्यामध्ये तुम्हाला घटक क्रमांकानुसार पदवी लेवल आहे, दहावी लेवल आहे आणि बारावी लेवलचा अभ्यास करायचा आहे. सेम मराठी इंग्लिशमध्ये क्वेश्चन पेपर आहे, दोन तास आहे, एम सी क्यू पॅटर्न असणार आहे. आता हा जो पेपर, हे जे दोन पेपर प्रिलिमचे होतात हे कसे असतात, तर हे पेपर बघा तुमचे एम सी क्यू आहे आणि निगेटिव्ह मार्किंग सिस्टम लागू आहे, one fourth negative marking system लागू आहे. तुम्ही जर पेपर एक करिता आणि पेपर दोन करिता एक्झाम देतात तेव्हा पेपर दोन मधले असे काही घटक आहेत ज्यांना निगेटिव्ह मार्किंग लागू नाहीये, जसं की साधारणतः तुम्हाला पंचवीस प्रश्न मॅथ रिझनिंग आणि डिसिजन मेकिंगचे येतात. मग त्यामध्ये डिसिजन मेकिंगचा हा जो टॉपिक आहे, डिसिजन मेकिंगचे जे प्रॉब्लेम्स किंवा जे प्रश्न येतात त्यांना मात्र तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग लागू नाही. बाकी उरलेल्या पेपर दोन मधल्या उरलेल्या सगळ्या प्रश्नांना निगेटिव्ह मार्किंग लागू असणार आहे. एकापेक्षा जास्त आन्सर दिले तर निगेटिव्ह मार्किंग लागू होईल, चूक पकडली जाईल त्यामध्ये. त्यानंतर तुमचे जे उत्तर येतील जे उत्तर अपूर्णांकात सॉरी तुमचे मार्क अपूर्णांकात आले तर अपूर्णांकामध्येच राहणार आहे. सो अशा पद्धतीची ही पूर्व परीक्षा असते. म्हणजे पहिल्या पेपरच्या जीएसच्या पहिल्या पेपरच्या तुमच्या दोनशे मार्कांवरती कट ऑफ लागतो आणि तुमचं सिलेक्शन मेन्सला होतं. आता मेन्सला मुलं कसे सिलेक्ट केले जाते, पूर्व परीक्षा ते मुख्य परीक्षा निवड कशी होते, तर प्रिलिम देणारा विद्यार्थी जेव्हा मेन्सला जातो, जेवढे प्रिलिमला फॉर्म येतात साधारणतः लाखामध्ये फॉर्म येतात. हे लाख विद्यार्थी मेन्सला जातात का, तर नाही. जेवढ्या जागा उपलब्ध त्याच्या बारा पट विद्यार्थी मेन्सला जातात. मग आता जागा किती आहे, आता टोटल जागेचा तुम्ही विचार करू शकता. उदाहरणार्थ इथे टोटल ॲड असते तुमची मोठी, पण इथे पी एस डीवायएसपीच्या जागा जर असतील, फॉर एक्झाम्पल मी म्हटलं की डीवायएसपीच्या जागा ह्या तुमच्या डीवायएसपीच्या जागा कमी आहेत, मग तुम्हाला कसं मिळेल इथे इथे पन्नास जागा जर डीवायएसपीच्या असेल तर त्याच्या बारा पट म्हणजेच सहाशे विद्यार्थी फक्त मेन्सला जातील, लक्षात घ्या. आणि त्यात पण काय परत कॅटेगरीनुसार जातील. सपोज एस टी कॅटेगरीला जर एस टी कॅटेगरीला जर दोन जागा असेल तर बारा पट म्हणजे चोवीस एस टीचे उमेदवार मेन्सला जातील. समांतर आरक्षण वुमन रिझर्वेशनला जर वुमन रिझर्वेशनला जर दहा जागा असतील तर दहाच्या बारा पट म्हणजे एकशे वीस मुली मेन्सला असतील. सो बारा पट उमेदवार हे मेन्सला जात असतात. इन शॉर्ट एवढं लक्षात ठेवा, मेन्सला बारा विद्यार्थी बारा पट विद्यार्थी जातात. मग आता मुख्य परीक्षेकडे आलो आपण, तर मुख्य परीक्षा पॅटर्न कसा आहे. आता हा पॅटर्न दोन हजार पंचवीस पासून लागू झालेला आहे, याच्या पहिले मात्र हा पॅटर्न नव्हता. सो हा एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या. यामध्ये मुख्य परीक्षेला तुम्हाला टोटल पेपर किती द्यायचे, तर नऊ पेपर द्यायचे. नऊ पैकी सात पेपर हे तुमचे काय स्कोरिंगचे असणार आहे आणि दोन पेपर जे असणार आहे, दोन पेपर तुमचे क्वालिफाईंगचे असणार आहे. मग पहिले बघूया आपण दोन पेपर कोणते क्वालिफाईंगचे आहे. जसं मी तुम्हाला प्रिलिमला बोललो, दुसरा पेपर क्वालिफाईंगचा आहे. इथे सुद्धा नऊ पेपर तुम्ही देतात, एका दिवशी दोन दोन पेपर असतात. नऊ पेपर दिल्यानंतर पहिले क्वालिफाईंगचे चेक होतात. क्वालिफाईंग मध्ये तुम्ही क्वालिफाईड झाला तरच उरलेले सात पेपर चेक होतात. मग पहिले दोन पेपर कोणता आहे बघा. पहिला पेपर तुम्ही लँग्वेजचा मराठी, इथे ऑप्शन तुम्हाला असतो, तुम्ही कोणतं घेऊ शकता, मराठी, हिंदी किंवा तेलुगू, तमिळ, काही पण घेऊ शकतात. सेकंड मात्र कंपल्सरी इंग्लिश आहे. पहिल्यामध्ये कंपल्सरी मराठी सो मराठी व्यतिरिक्त इतर लँग्वेज घेऊ शकता, पण इंग्लिश घेऊ शकत नाही इथे. इथे मात्र इंग्लिश कंपल्सरी आहे. तीनशे तीनशे मार्कांचे हे पेपर आहे. दहावी दर्जा मराठी आहे, दहावी दर्जा इंग्लिशला आहे. मराठी पेपर मराठीमध्ये, इंग्लिश इंग्लिशमध्ये तीन तासांचा कालावधी आहे. आणि अर्हता खारी करण्यासाठी, क्वालिफाय होण्यासाठी तुम्हाला पंचवीस टक्के मार्क पाहिजे. दोनशे तीनशे पैकी पंचवीस टक्के म्हणजे पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, प्रत्येक पेपरला तुम्हाला पंच्याहत्तर इथे मार्क पडले तर आणि तरच तुमचे उरलेले सात पेपर चेक केले जातात. ओके, आता ही एक्झाम जी आहे ना, ही पारंपरिक वर्णनात्मक आहे, म्हणजे काय तुम्हाला लेखी स्वरूपाची रिटर्न करायचे आहे, रिटर्न लिहायचं आहे तुम्हाला, लक्षात घ्या. याच्यापूर्वी मेन्स परीक्षा ही ऑब्जेक्टिव्ह मध्ये होते दोन हजार चोवीस पर्यंत, आता मात्र युपीएससीच्या धर्तीवरती ही रिटर्न करायची एक्झाम आहे. त्यामध्ये सात पेपर उरले जे आहेत त्यामध्ये सगळे पहिला पेपर जो आहे तो निबंध लेखनाचा एसे आहे, नंतर जीएस चे चार पेपर आहे आणि तुम्हाला ऑप्शनलचे दोन पेपर आहे. तुम्हाला चॉईस आहे इथे कोणताही ऑप्शनल पेपर तुम्ही घेऊ शकता.
आता याबद्दल डिटेल माझा व्हिडिओ येणार आहे की मेन्स कशी असते, तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. पण आता तुर्तास लक्षात घ्या की तुम्हाला सात पेपर कसे, जीएसचे चार आहे, ऑप्शनलचे दोन आहे आणि निबंध लेखनाचा एक पेपर आहे. सगळे पेपर अडीचशे मार्कांचे पदवी लेवलपर्यंतचे असतात. Question paper Marathi English both लँग्वेजमध्ये आहे. फक्त ऑप्शनल पेपर तुम्ही कोणत्या लँग्वेजमध्ये घेऊ शकता, तुम्ही तुम्हाला चॉईस असणार आहे. त्यानंतर तीन तीन तासांचा कालावधी आहे, अनिवार्य सगळेच पेपर द्यावे लागतात आणि लेखी स्वरूपाचेच असणार आहे. एका दिवशी साधारणतः दोन दोन पेपर होऊ शकतात. त्यानंतर जनरल स्टडीज आणि ऑप्शनलचे विषय तुम्हाला परीक्षा माध्यम कसं असतं बघा, इथे लक्षात घ्या. पूर्वपरीक्षेचा फॉर्म भरतानाच तुम्हाला वैकल्पिक विषय निवडायचा असतो जेव्हा पूर्वपरीक्षेचा फॉर्म भरतात तेव्हा. सो आत्तापासून लक्षात घ्या की तुम्हाला ऑप्शनल काय निवडायचं आहे, तयारी चालू ठेवा. त्या संदर्भात Ignite अकॅडमीच्या बॅचेस अवेलेबल आहे, ऑप्शनलचे सब्जेक्ट पण अवेलेबल आहे, तुम्ही आमच्या टीमला कॉल करून माहिती घेऊ शकता. आता तीन ते सात जर आपण बघितलं म्हणजे पेपर क्रमांक तीन ते सात हे तुम्ही बघू शकता. तीन ते सात म्हणजे हे आहेत जे सामान्य अध्ययनचे चार आणि एसे रायटिंगचा एक पेपर आहे. आता असे जे चार पाच पेपर आहे, ह्या पाच पेपरला उत्तर मराठी किंवा इंग्रजी यापैकी कोणत्याही एका भाषेमध्येच तुम्ही निवडू शकता. इथे पण त्यांनी ऑप्शन दिलेत बघा. एक तर फॉर्म भरताना तुम्ही मीडियम मराठी घ्या किंवा इंग्लिश घ्या, तुम्ही बदलू शकत नाही. म्हणजे एका पेपरला मराठी, एकाला इंग्लिश, एकाला मराठी असं करू शकत नाही. ह्या पाच पेपरला कोणतीही एक लँग्वेज तुम्ही निवडू शकता. त्यानंतर वैकल्पिक विषय जे तुम्हाला असणार आहे त्यामध्ये इंग्रजी अथवा मराठी असे निश्चित केलेले आहे. त्या विषयातील उत्तरे केवळ इंग्रजी अथवा मराठी भाषेतून लिहिणे आवश्यक आहे. आता यामध्ये बघा, निवड केलेल्या भाषेचे माध्यम हे वैकल्पिक विषयाच्या दोन्ही पेपरसाठी अनिवार्य राहील. मग तुम्ही असं नाही करू शकत की ऑप्शनचा पहिला वेगळ्या माध्यमामध्ये आणि दुसरा वेगळ्या माध्यमामध्ये असं करू शकत नाही. दोघांना माध्यम तुम्हाला एकच वापरलं जा-, वापरा, वापरणार आहात आणि जे माध्यम निवडलं त्याच माध्यमाने तुम्हाला लिहायचं आहे. जर वेगळ्या माध्यमामध्ये लिहिले तर तुम्हाला गुण दिले जाणार नाही. वैकल्पिक विषयांबद्दल सेपरेट माझा व्हिडिओ येणार आहे, सगळं मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. आता इथे लक्षात घ्या, DYSP ह्या पदासाठी मुलाखत असते का? त्याचं उत्तर आहे यस, मुलाखत असते. आणि मुलाखत किती मार्कांची असते तर दोनशे पंच्याहत्तर मार्कांची मुलाखत असते. मग आपण जाऊया मुलाखतीला निवड कशी होते. मुख्य परीक्षेमधून सगळेच मुलाखतीला जातात का? तर नाही. जेवढे मुख्य परीक्षेला येतात बघा, मी तुम्हाला सांगितलं प्रीलिममधून मेन्सला येताना बारा पट उमेदवार जातात, मेन्समधून इंटरव्ह्यूला जाताना साधारणतः तीन पट उमेदवार निवडले जातात, तेच उमेदवार जातात. आता प्रत्येक पदा स्टेपवर जसं की प्रिलिममधनं बारा पट गेले, उरलेले विद्यार्थ्यांनी काय करायचं, मेन्समधून इंटरव्ह्यूला मुलं गेलेत, उरलेले विद्यार्थ्यांनी काय करायचं, आणि फायनलही मेरिट लागेल, फायनल फायनल मेरिट लागेल, इथे पण काही सिलेक्शन झालं आणि उरलेले विद्यार्थ्यांनी काय करायचं. तर उरलेले विद्यार्थी म्हणजे काय, ते एटी केटीत बसत नाही, त्यांनी पुढच्या वर्षापासून परत सुरुवातीपासून सुरुवात करायची. म्हणजे सुरुवात करायची म्हणजे कुठून, परत प्रिलिम, परत मेन्स, परत इंटरव्ह्यू. तुम्हाला तुमच्या तुम्ही इंटरव्ह्यू पर्यंत गेलात म्हणून तुम्हाला ग्रेस मार्क वगैरे इथे काही नसतं, तुम्हाला परत पहिल्यापासून यावं लागतं. सो ही स्पर्धात्मक परीक्षा करावाच लागणार आहे, लक्षात घ्या. सो पहिल्या अटेम्प्टमध्ये क्लिअर होणं होण्याचा प्रयत्न करा. नंतर मग पंढरीची वारी चालू झाली की मग अवघड अडचण येऊन जाते. सो लक्षात घ्या. पुढे घेऊन जर तुम्हाला मी DYSP परीक्षा पद्धत तुम्ही आता मी तुम्हाला सांगितली, थोडक्यामध्ये सांगितली. आता शतमत पद्धत लागू आहे का याला, म्हणजे तुम्ही आता लक्षात मी तुम्हाला मी सांगितलं की मेन्समधून इंटरव्ह्यूला तीन पट उमेदवार जातात, पण मेन्समध्ये जवळपास हे तुमचे नऊ पेपर आहे जे की स्कोरिंगचे आहे. ह्या स्कोरिंगच्या पेपरला तुम्हाला शतमत पद्धत लागू आहे. शतमत पद्धत म्हणजे काय, प्रत्येक पेपरला तुम्हाला प्रत्येक पेपरला तुम्हाला मिनिमम मिनिमम मार्क असावेच लागतील. नाहीतर एखादा विद्यार्थी म्हणा सर एकाच विषयाचा मी जास्त अभ्यास करतो एव्हरी पेपरला, एखाद्या पेपरचा जास्त अभ्यास करतो आणि स्कोर चांगला घेतो, नाही चालणार. प्रत्येक पेपरला तुम्हाला शतमत पद्धतीने मार्क असावे लागतील. मग शतमत पद्धत म्हणजे काय, त्यामध्ये बघा ओपन कॅटेगरीचा असाल तर पस्तीस टक्के लागतात, तुम्ही कॅटेगरीचे असाल तर तुम्हाला तीस टक्के लागतात, दिव्यांग तर डिवा DYSP चालणार नाही, सो हा मुद्दा मी बाजूला काढतो. त्यानंतर स्पोर्ट पर्सन असाल तर वीस टक्के लागतं आणि अनाथांना तीस टक्के लागतं. मग साधारणतः पस्तीस टक्के ओपनला आहे, तीस टक्के कॅटेगरीला आहे आणि तीस टक्के अनाथांना पण आहे आणि वीस टक्के स्पोर्ट पर्सनला आहे. एक उदाहरण मी तुम्हाला घेतो. फॉर एक्झाम्पल मेन्सचा पेपर, एक कोणताही पेपर घ्या, पेपरचे मार्क आहे अडीचशे, अडीचशे पैकी तो टॉपर जो होईल त्या त्या पेपरचा टॉपर त्या पेपरचा टॉपर अडीचशे पैकी मी असं म्हणतो की त्या विद्यार्थ्याला दीडशे मार्क पडलेले अडीचशे पैकी अडीचशे पैकी हा जो टॉपर याच्या शतमत मार्क काढावे लागतात. मग दीडशेच्या तीस टक्के जर काढलं तर साधारणतः तुम्हाला पंचेचाळीस टक्के मार्क पाहिजे. दीडशेच्या तीस टक्के, दीडशेच्या वीस टक्के काढलं साधारण तुम्हाला तीस मार्क पाहिजे. तर आणि तर तुमचा विचार मेरिटसाठी केला जातो, अन्यथा तुमचा विचार केला जात नाही. एखाद्या पेपरला खूप चांगले मार्क आहे, टॉपर आहात तुम्ही, पण एखाद्या पेपरला तुम्हाला शतमत पद्धतीने मार्क नसतील तर तुमचा विचार फायनलसाठी केला जात नाही. हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, याच्यावरती सेपरेट माझा व्हिडिओ होईल, तो पण तुम्ही बघून घ्या. मग फायनल निवड कशी होते? मग आता फायनल निवड होताना बघा तुमची मेन्स आणि इंटरव्ह्यू असे दोघांचे मार्क एकत्र केले जातात. सतराशे पन्नास प्लस दोनशे पंच्याहत्तर असे दोन हजार पंचवीस मार्कांवरती तुमचं फायनल मेरिट लागतं. आणि मग याच्यामधनं जे मेरिट लागतं ते कसं, सर्वसाधारण गुणवत्ता यादी पहिले लावली जाते, जनरल मेरिट लिस्ट म्हणतो आपण त्याला. जनरल मेरिट प्रत्येक कॅटेगरीनुसार लावली जाते, जागेनुसार लावली जाते. आणि ही लावल्यानंतर मग सेकंड मुलांना ऑप्शन देतो आपण, म्हणजे एमपीएससी की ऑप्टिंग आउट तुम्ही करू शकता, जेणेकरून तुम्हाला जर हे पद नको पाहिजे असेल तर तुम्ही ऑप्टिंग आउट होऊ शकता. ओके, ऑप्टिंग आउट केल्यानंतर तुम्हाला पुढे पसंतीक्रम दिला जातो. तुम्हाला आता कोणतं पद पाहिजे, कारण एमपीएससी मधनं ॲट ए टाइम तुम्ही भरपूर साऱ्या पदांना अप्लाय करू शकतात किंवा भरपूर साऱ्या पदांना पात्र असू शकतात. तुम्हाला DYSP पाहिजे का, डेप्युटी कलेक्टर पाहिजे का, शिक्षणाधिकारी पाहिजे का, तहसीलदार पाहिजे का, नायब तहसीलदार पाहिजे का, डेप्युटी एज्युकेशन पाहिजे का, काय पाहिजे तुम्हाला, तुम्ही पसंतीक्रम द्यायचा. पसंतीक्रम दिल्यानंतर मग पसंतीक्रम अंतिम निकालासाठी विचारात घेऊन तुमची फायनल यादी लावली जाते. मग फायनल यादी बघा, लावताना फायनल यादी लावल्यानंतर ते विद्यार्थ्यांना डीव्ही असतो, डीव्ही नंतर त्या विद्यार्थ्यांची डायरेक्ट नियुक्ती होते. आता यामध्ये महत्त्वाचं काय तुम्हाला लक्षात घ्यायचं की एमपीएससी कडनं विद्यार्थ्यांना ही झाली पूर्ण प्रोसेस आता एक्झामचा फॉर्म भरण्यापासून ते नियुक्ती होईपर्यंत. मग एमपीएससी कडून तुम्हाला एक्झाम दिल्यानंतर काय प्रोव्हाइड केलं जातं, तर पहिले बघा तुमची मूळ उत्तरपत्रिकेची स्कॅन कॉपी प्रोव्हाइड केली जाते. मूळ उत्तरपत्रिकेची कोणती, प्रिलिमची फक्त, मेन्सची का नाही, मेन्सची नाही. निकालाकरिता गृहीत धरलेले गुण, किती गृहीत धरले तुमचे गुण ते पण पाठवलं जातं. आणि उमेदवार पात्र असेल त्या कॅटेगरीनुसार सीमांकन रेषा, कट ऑफ रेषा काय होती ते पण सांगितलं जातं. त्यातला महत्त्वाचा मुद्दा हा बघा, तुम्हाला मनात प्रश्न असेल की पारंपरिक वर्णनात्मक पद्धतीच्या पेपरची उत्तर पुस्तिका उमेदवारांना प्रोफाईलद्वारे उपलब्ध करून देण्यात येणार नाही. म्हणजे मेन्सचे जे पेपर आहेत तुमच्या जवळपास नऊ पेपर आहे, हे नऊ पेपरची उत्तरपत्रिका तुम्हाला दिली जात नाही असा तो स्पष्ट त्यांनी उल्लेख केला. ही आत्ताचीच ॲड मी तुमच्यासमोर ठेवली आहे अठरा मार्च दोन हजार पंचवीसची. सो अशा पद्धतीने तुम्हाला मी थोडक्यामध्ये सांगितलेलं आहे DYSP पदाबद्दल. आता DYSPचा थोडक्यात काही विद्यार्थ्यांच्या मनात प्रश्न असेल, सर मला DYSP व्हायचंच आहे, पण मला सांगा सर आत्तापासून अभ्यासाला लागतो मी, लागते मी, कारण बारावी नंतर लगेच अभ्यासाला लागणं तसं गरजेचं आहे. आणि तुमच्यासाठी Ignite अकॅडमीकडनं I S फाउंडेशनची बॅच पण असणार जे की तीन वर्ष चालणार, ती पण बॅच तुम्ही आमच्या टीमला कॉल करून विचारू शकता. मग आता पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा सर मला किती मार्क पाहिजे मला सांगा ना, जेणेकरून माझं सिलेक्शन होईल. चल बघूया मग किती मार्क तुम्हाला पाहिजे. बघा दोनशे पैकीची पूर्व परीक्षा असते, कट ऑफ साधारण बघा चोवीसचा एकशे सतरा पन्नास आहे, तेवीसचा एकशे आठ आहे, बावीसचा एकशे सहा आहे. मग तुम्हाला इथून पुढे जर टार्गेट करायचं असेल, मी दोन हजार पंचवीस म्हणतो, इथून पुढे जर टार्गेट करायचं असेल तुमचं टार्गेट किती असावं, तर टार्गेट एकशे वीस मार्क तुमचे असावे, साठ टक्के तुम्हाला असणं गरजेचं आहे. म्हणजे हा सेफ स्कोर आहे. आता तुम्ही आत्तापासून तयारी जर करत असाल तर किती प्रश्न सोडा, दहा प्रश्न सोडले की सहा बरोबर यायला पाहिजे, हा तुमचा टार्गेट असावा आत्तापासून. एखादा टॉपिक तुम्ही वाचला, टॉपिकवरचे एमसीक्यू सोडवले की तुम्हाला साठ टक्के म्हणजे सहा मार्क यायला पाहिजे. साठ टक्के प्रिलिमला तुमचा हा टार्गेट असावा. आणि मेन्सला तुम्ही जर गेलात तर बघा ही पहिलंच वर्ष असणार आहे दोन हजार पंचवीसचं, जे की दोन हजार पन्नास दोन हजार पंचवीस मधलं की जे दोन हजार पंचवीस मार्कांवरती, नेमकं साल पण तेच आहे आणि मार्क पण फायनलचे तेच आहे. सो त्या मार्कांवर तुमची निवड होते. मग यामध्ये जाण्याच्या अगोदर मी तुम्हाला दोन हजार एकवीस आणि बावीसचा कट ऑफ तुम्ही लक्षात घ्या, नऊशे पैकी पाचशे चौऱ्याऐंशी हा ओपनचा कट ऑफ बरं का, दोन्ही ठिकाणी मी तुम्हाला ओपनचा कट ऑफ दाखवतोय. कॅटेगरीनुसार अजून याच्यामध्ये मार्कांचा फरक पडतो, काही ठिकाणी पाच दहा पडतो, काही ठिकाणी दहा बारा पंधरा वीस पण पडतो. सो नऊशे पैकी पाचशे त्र्याऐंशी. मग इथे विचार जर घेतलं मी की मला आता ह्या वर्षी पहिल्यांदाच एक्झाम द्यायची किंवा इथून पुढे टार्गेट ठेवायचं असेल तर दोन हजार पंचवीस पैकी म्हणजे तुम्हाला तेराशे पन्नास. आता काही ठिकाणी तुम्ही रिझल्ट बघितले तर काही सांगणार तुम्हाला नऊशे ते हजार पर्यंत तुम्हाला मार्क पाहिजे. ते कॅटेगरीनुसार जाऊया आपण तिथे. ओपनचाही जर आता डिपेंड करतं काय, इथे तीन मॅटर करतात. पहिले काय, पेपरची काठिण्य पातळी, काय म्हणूया आपण पेपरची काठिण्यता कशी आहे, काठिण्य पातळी. दुसरं पेपर किती स्टुडंटनी फॉर्म भरलेला आहे, स्टुडंट किती होते. आणि तिसरं म्हणजे जागा किती ह्या ॲडमध्ये, त्यावरती पण बऱ्याचशा गोष्टी मॅटर करतात. लक्षात घ्या, जागा जनरली कमी असल्यामुळे कट ऑफ थोडा जास्त जातोच. मग इथे जर बघितलं आपण तर एक सेफ स्कोर जर आपण कन्सिडर केला तर साठ टक्के मार्क तुम्हाला मेन्सला पण पडले पाहिजे. साधारणतः तेराशे तेराशे पन्नास प्लस मार्क जर असेल तर सेफ स्कोर तुमचा. आत्तापासून तयारी करताना हे मुद्दे लक्षात घ्या. आता याच्यामध्ये मायक्रो प्लॅनिंग करताना खूप जास्त पॉईंट्स आहेत, म्हणजे लिखाणाचा सराव कसा करायचा, उत्तर कसं असावं तुमचं, किती अक्षरांमध्ये ओळीमध्ये पाहिजे, हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत सांगणार आहे. त्यासाठी काय करा, चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करून ठेवा, सगळी माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. याबद्दल अजून तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की टाका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. परत एकदा सांगू इच्छितो की Ignite अकॅडमीकडनं M P S C U P S सीच्या बॅचेस आपण लॉन्च केलेल्या आहेत. त्या संदर्भात तुम्ही अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता किंवा आमच्या टीमला आता कॉल करा, आमचे एक्सपर्ट तुम्हाला पूर्ण माहिती नक्कीच देतील. पुन्हा एकदा सांगतो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.